शहापूर तालुक्यात परतीच्या पावसाचा धुमाकूळ, भात शेतीचे मोठे नुकसान. भातसानगर साजिवली येथील शेतकऱ्याचे परतीच्या पावसाने भातशेतीचे नुकसान. शहापूर तालुक्यातील बहुतांश भागात काल चोवीस सप्टेंबर रोजी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या परतीच्या पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. शहापूर तालुक्यातील भातसानगर विभागातील साजिवली येथील ग्रीन फॉरेस्ट कृषी पर्यटन केंद्राच्या लगत प्रकाश भोईर व बंधू शिरोसे यांच्या भातशेतीमध्ये जवळच्या शासनाने बांधलेल्या केटी बंधारा ओव्हरफ्लो होऊन व बंधारा अर्धवट कोसळल्यामुळे त्यातील सर्व पाणी सदर भातशेतीमध्ये गेल्याने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेले पीक पावसामुळे वाया गेले आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता शेतकऱ्यांनी शासनाकडे पंचनामा करून आम्हाला आमचे नुकसान भरपाई करून देण्याची मागणी केली आहे.
सदर हा बंधारा बांधल्यामुळे माझ्या शेतीचं फार नुकसान झालेले आहे. हा बंधारा बांधल्यापासून माझा माझं कुटुंब हे शेतीवरच आहे. पूर्ण माझा उदरनिर्वाह हा शेतीवरच होतो. तर शासनाने हा बंधारा बांधल्यापासून तीन वर्ष झाले, फार नुकसान होते माझं. तर शासनाने याच्याकडे लक्ष देऊन यो- योग्य तो मला मोबदला द्यावा, नुकसान नुकसान भरपाई द्यावी आणि बंधाऱ्याची डागडुजी करावी.
सदर शेतकरी प्रकाश भोईर यांनी यांचा जो काल झालेला मुसळधार पावसामुळे जी शेतीची नुकसानी झाली आहे त्याबद्दल त्यांनी शासनाकडे जो विषय मांडलेला आहे का त्यांनी त्वरित लवकरात लवकर पंचनामा करून त्यांना जी झालेली नुकसान भरपाई ती मिळावी व तसेच बंधाराचाही दुरुस्ती करावी. आता आपल्या समेत आहे साजिवली गावचे बंधू शिरोसे. आपण हे शेतकरी तिथले स्थानिक. आपलं कालच्या जो मुसळधार पाऊस झाला आहे त्यात आपलं काय काय नुकसान झालेलं आहे?
शेतीचं फार नुकसान झालेलं आहे. शेतीतून पाणी गेलेलं आहे आणि भाताचे फार नुकसान झालेले आहे. आम्ही मक्यात भात लावलेले आहे, त्याच्यामुळं आम्हाला भरपाईशी द्यावी.